श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 264. दायंबाचा सोभागासी विनोद. दायंबा सोभागाला हसायचे. माझ्या सोभागा, माझ्या शोभलेया, माझ्या सोगौरा. तेव्हा सोभागा म्हणायची, जीजी, हा भोजा मला हसत आहे, याला काही सांगा ना. सर्वज्ञांनी विचारले, सोभागा, भोजा तुम्हाला काय म्हणत आहे? ना जी, असे असे म्हणत आहे. मग सर्वज्ञांनी सांगितले, भोजया गप्प राहा, नाही तर येथून जा. त्याने म्हटलं, जातो जी. सर्वज्ञांनी विचारले, भोजया, ही सोभागा मरेल तर तुम्ही काय करणार? जीजी, सर्वज्ञ काय करणार? सर्वज्ञांनी म्हटलं, बाप, भाऊ, आई, बहीण जे करतात ते आम्ही करू. त्याने म्हटले, जीजी, आईसाठी मुलगा जे करतो ते मी करीन. मग पुन्हा म्हटले, जीजी, तर आत्ताच करू. सर्वज्ञांनी हास्य केले आणि म्हटले, हा पोरा म्हातारीला आताच मारू पाहतोस का? श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.